नमस्कार मंडळी, the Kanta's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी झणझणीत लाल चटणी. तर मी रेसिपी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलं एक काचेचं भांडं, त्यामध्ये घेतलं आहे 1 कप मैदा, चवीनुसार मीठ, अर्धा कप पाणी घेतलं. पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला घट्टसर पीठ भिजवायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे असं घट्टसर पीठ भिजवायचं. घट्टसर पीठ भिजवण्याचं कारण काय की आपण याला 10 मिनिट झाकून ठेवणार आहे, म्हणून हे परत याला पाणी सुटतं, म्हणून घट्ट पीठ भिजवायचं. बघू शकता तुम्ही, आता या पीठ भिजवणं झालं, याला थोडंसं तेल लावून 10 मिनिट झाकून ठेवू. अर्धा कप पाणी घेतलं तर त्याच्यातलं 2-3 टेबलस्पून पाणी उरलं. आता करूया चटणीची तयारी. या ठिकाणी मी 4 मध्यम आकाराचे टमॅटो घेतले, त्याला मध्यभागी चिरा पाडून पुढचा खराब भाग काढून टाकला. टमॅटो असे छान ताजे ताजेच घ्यायचे. टमॅटो मी पहिले धुवून पुसून घेतले. गॅसवर मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये टाकू पाणी आणि टमॅटो त्यात टाकू. 3 बेडगी मिरची घेतल्या, 4-5 लाल मिरच्या घेतल्या. तिखट मिरच्या आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातल्या तरी चालतात. 10-12 लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला 10 मिनिट उकळू द्यायचं. छान उकळ आला याला. टमॅटो पण छान शिजले बघा, त्याची साल पण किती छान निघाली, मिरच्या पण नरम झाल्या. याला बाजूला ठेवू, झाकून ठेवायचं नाही. आता करू मोमोजची स्टफिंगची तयारी. या ठिकाणी मी पत्तागोबी किसून घेतली, 1 कप पत्तागोबी आहे. गाजर एक घेतलं, किसून घेतलं, धुवून त्याच्यावरचे साल काढून घेतले, किसून घेतलं. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची सगळं चिरून घेतली आहे. कांद्याची पात. चला गॅसवर मी पॅन ठेवली, त्यामध्ये टाकू 2 टेबलस्पून तेल. बारीक चिरून घेतलेलं अद्रक लसूण हलकंसं परतून घ्यायचं. यामध्ये टाकू आता मिरची, 2 मिरच्या घेतल्या तर मी बारीक चिरून, त्या पण हलकेसे परतून घेऊ. गाजर, पत्तागोबी याला पण हलकंसं परतून घ्यायचं आहे. भाज्या शिजवायच्या नाही आपल्याला, हलकेसे परतून घ्यायचे आहे फक्त. त्याच्यातलं पाणी हे झालं पाहिजे, जळालं पाहिजे. फुल गॅसवरतीच भाज्या परतायच्या आहे. कमी गॅसवर जर भाज्या परतल्या ना त्याला पाणी सुटतं. या ठिकाणी घेतलं आहे कांद्याची पात, खालचा भाग असतो ना तो चिरून घेतला तर तो टाकला. अर्धा टेबलस्पून मिरी पावडर, 2 टेबलस्पून कोथिंबीर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून परत एकदा थोडं परतून घेऊ. तुम्ही बघितले असेल काही लोक तर कच्च्याच भाज्या ठेवतात.
म्हणून त्यामुळे भाज्या शिजवायच्या नाही आहे. भाज्या चांगल्या परतून झाल्या आहे. भाज्यांचा क्रंचीपणा आहे ना तसंच टिकून राहायला पाहिजे, त्यामुळे फुल गॅसवरतीच भाज्या परतायच्या. आणि यामध्ये जी कांद्याची पात होती ना, ग्रीन भाग तो चिरून घेतला तर तो सगळ्यात शेवटी आपण टाकला. आता थोडंसं परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही. आणि याला आहे ना दुसऱ्या ताटामध्ये आता आपण काढून घेऊ. या भाज्यांना आहे ना 10 मिनिट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम सारण मोमोजमध्ये भरायचे नाही तर मोमोज फुटतात. याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. मग चटणी करून घेऊया. या ठिकाणी मी जे उकडलेले टमॅटो होते ते पातेल्यातून काढून घेतले. याचे वरचे साल काढून घेऊ. टमॅटो चांगले शिजले ना तर सहज त्याची साल निघते बघा, त्रास होत नाही काढताना. किती छान शिजले टमॅटो. इथं आपण मिक्सरचं मोठं भांडं घेऊ आणि त्यामध्ये सगळं साहित्य टाकू. टमॅटो, उकडलेले जे मिरच्या शिजवलेल्या त्या, लसूण. याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, चांगली पेस्ट करायची आहे. चवीनुसार मीठ टाकू, 1 टेबलस्पून साखर. साखर आवर्जून घालायची आहे चटणीला, कारण गोड आंबट आणि तिखट चव येते चटणीला आणि कलर पण छान येतो चटणीला साखरेमुळं. बघू शकता तुम्ही किती छान अशी पेस्ट करायची बघा. मी इकडे गॅसवर पॅन ठेवली, त्यामध्ये टाकले 2 टेबलस्पून तेल आणि त्यामध्ये चिरून घेतलेले अद्रक लसूण टाकून हलकंसं परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही, नाही तर चटणीला कडवटपणा येतो. त्यामध्ये वाटलेलं जे मिश्रण आहे ते टाकायचं आणि अर्धा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं याला चांगलं. नंतर 1 ते 2 मिनिट याला झाकून ठेवायचं. मग याला चांगलं घट्टसरपणा येतो चटणीला. टमॅटो आपण शिजवून घेतलेच होते, जास्त शिजवायची गरज नाही चटणीला. बघू शकता तुम्ही किती छान झाली चटणी. यामध्ये सगळ्यात शेवटी आपण टाकू 1 टेबलस्पून व्हिनेगर. व्हिनेगरनं चांगली चव येते आणि चटणी टिकते पण. 1 टेबलस्पून सोया सॉस. सोया सॉसने चटणीला कलर येतो, बघू शकता. आणि ज्या हॉटेलमध्ये तुम्ही मोमोजबरोबर चटणी खाते ना तशी तिला टेस्ट येते. बघू शकता आपली चटणी पण आता झणझणीत आपली चटणी करून झाली आहे, रेडी झाली चटणी. हिला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. ही चटणी तुम्ही नुसते मोमोज बरोबरच नाही खाऊ शकत, समोसा आहे, बटाटे वडे आहे, ब्रेड रोल्स आहे, सँडविच आहे, पराठे, मंचुरियन आहे, असे सगळ्याबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. 1 महिनाभर टिकते फ्रीजमध्ये. चला मोमोज तयार करू. बघू शकता ना तुम्ही पीठ किती छान झालं आहे, नरम एकदम. म्हणून ना पीठ आलं आहे ना, पहिले घट्टच पीठ भिजवायचं, परत एकदा याला चांगलं मळून घ्यायचं आहे.
छान मळून घेतलं आहे. आता या ठिकाणी मी पोळपाट घेतला आणि याचा आहे ना छान असा रोल करू. याला ना दोन भाग ठिकाणी पहिले चिरून घेऊ, म्हणजे आपल्याला लाट्या करायला सोपं पडेल. याला असं पोळपाटावरती याचा रोल करायचा. एकदाच लाट्या करून घेतल्या ना म्हणजे पटपट पटपट पुड्या लाटणं होतात. तसं तुम्ही सगळं पीठ तसं ठेवून एक एक लाटी घेऊन पण पुड्या लाटू शकता. पण असा रोल केला ना सारख्या आकाराच्या लाट्या येतात आणि पुड्या पण सारख्या आकाराच्या बनतात, म्हणून असं करून घ्यायचं आणि वेळ पण वाचतो आणि पटापट होतात. या असं एक एक पेढा घेऊन असं एक एक लाटी करायची. अशाच प्रकारच्या आपण सगळ्या लाट्या करून घेऊ. हे तर मी सगळ्या लाट्या करून घेतल्या. यावरती थोडं तेल टाकू, याला चांगलं मिक्स करू म्हणजे हे चिकटणार नाही. थोडासा यावरती मैदा टाकू आणि असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकाला याच्या लाट्या आहे ना चिकटत नाही. एक लाटी काढून घेऊ, बाकीचं पीठ असं झाकून ठेवूया लाट्या. आणि अशी याची ना पातळ पुरी लाटायची आहे, पाणीपुरीच्या पुरीसारखी पातळ करायची, पण तेवढ्याच आकाराची करायची. यावरती स्टफिंग भरायचं 1 ते 1.5 चमचा. आणि याच्या अशा आहे ना मोदकच्या जे प्लेट पाडतो ना आपण तसे एकावर एक एक प्लेट घेऊन असे एकावर एक एकावर एक अशा ठेवत चालायच्या, ह्या अशा पाडत चालायच्या याच्यावरती. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आहे. वरती आलेलं सारण आहे ना असं मध्ये बोटाने लोटायचं, परत अशी प्लेट हे करायची, असं एक हे करायचं. आणि मोमोज सील करताना ना कडा घट्ट दाबून घ्या, नाहीतर काय होतं वाफवताना आहे ना मोमोज तर सारण बाहेर पडू शकतं. या ठिकाणी एक कढई घेतली मी, त्यामध्ये पाणी टाकलं, एक गहू चाळायची चाळण घेतली, धुवून पुसून घेतली, त्याला तेल लावून घेतलं आहे. चांगलं तेल लावून घ्यायचं म्हणजे मोमोज वाफवताना चिकटत नाही. असे एक एक करून सगळे मोमोज याच्यावरती ठेवायचे, थोडं अंतराने ठेवायचे, नाही तर एकमेकाला चिकटून जातील. बघू शकता तुम्ही, मी दोन आहे ना असे वेगळे मोमोज केले अर्धचंद्राची आकाराचे. असे 10 मिनिट याला वाफवून घ्यायचं. हे बघा झाले आपले मोमोज वाफवून, बघू शकता. आणि पारदर्शक झाले की समजायचे मोमोज झाले म्हणून. आपली झणझणीत चटणी मोमोज करून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा साध्या सोप्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चुकाल तर शिकाल, करून बघा.